अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाच्या एन एस एस विद्यार्थ्यांकडून रत्नागिरी तालुक्यातील कुर्धे गावात चाळीस फुटी बंधाऱ्याची यशस्वी उभारणी करण्यात आली. एन एस एसचे विद्यार्थी आणि शिक्षक पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या संपूर्ण कालावधीत कुर्धे गावात मुक्कामी होते. विद्यार्थी आणि शिक्षकांनी अत्यंत उत्साहाने एकत्र येत बंधाऱ्याच्या बांधकामाला सुरुवात केली. या संपूर्ण श्रमदान शिबिरादरम्यान गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांना अत्यंत सक्रियपणे पूर्ण पाठिंबा दिला. बांधकामाच्या दरम्यान परिसरात जोरदार पाऊस झाल्याने दुर्दैवानं झालेल्या बंधाऱ्याचा काही भाग वाहून गेला होता. तरीही विद्यार्थ्यांनी हार न मानता आपल्या कामात सातत्य ठेवलं आणि आज शनिवारी पंधरा नोव्हेंबर रोजी एन एस एसच्या ऐंशीहून अधिक विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा श्रमदान करत वाहून गेलेला भाग नव्यानं बांधून हा चाळीस फुटी बंधारा यशस्वीरित्या पूर्ण केला. यावेळी उपस्थित स्वयंसेवकांमध्ये यश कातकर, जय दळवी, साहिल सूर्यवंशी यांचा सक्रिय सहभाग होता. तसंच एन एस एस विभागाचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक अभिजित भिडे यांच्या नेतृत्वाखाली सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक भूषण केळकर, सुनील भोईर, रिद्धी हजारे, वैशाली पाटील आणि माजी कार्यक्रम अधिकारी निनाद तेंडुलकर, प्रभात कोगजे उपस्थित होते. याशिवाय वरिष्ठ महाविद्यालयाचे कार्यक्रम अधिकारी सचिन सणगरे, त्यांचे स्वयंसेवक यांनीही या महत्त्वपूर्ण कामात योगदान दिलं. या या बंधाऱ्यामुळे परिसरातील जलसंधारणाला मदत होणार असून महाविद्यालयाच्या या सामाजिक बांधिलकीच्या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केलं आहे.
अभ्यंकर कनिष्ठ महाविद्यालय आहे तिकडे ते दरवर्षीप्रमाणे एन एस एस हा जो विभाग आहे तो कॅम्प घेतो आणि आज आपण आहोत कुर्धे गावामध्ये. त्यांनी इथे बंधारा बांधला आहे आणि आपल्यासोबत तिकडचे शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर, काय ह्या तुमच्या उपक्रमाला किती दिवस लागले?
नमस्कार. दरवर्षी ॲक्च्युली अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत सात दिवसाचं विशेष श्रमसंस्कार निवासी शिबिर असतं. यावर्षी पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या सात दिवसांच्या कालावधीमध्ये आम्ही राधा पुरुषोत्तम पटवर्धन माध्यमिक विद्या मंदिर कुर्धे या गावामध्ये आम्ही बंधारा बांधण्याकरता आलो होतो. पहिले दोन लेअर लावून झालेले होते, पण अ, पाऊस इतका पडला की ते दोन लेअर वाहून गेले. पण आजचा दिवस आम्ही साधून जवळपास ऐंशी स्वयंसेवक, माजी स्वयंसेवक आणि आमचे अ, माझे सहकार्यक्रम अधिकारी Hazare madam, Tendulkar sir, Patil madam, अ, Kelkar sir, Bhoir sir आणि बरेचसे शिक्षक या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी हा जवळपास चाळीस फुटी बंधारा इथे बांधलेला आहे. तो जवळपास सहा तासात आम्ही हा बंधारा बांधलेला आहे.
अं, गावातल्यांचा हातभार लागला का तुम्हाला?
हो, जवळपास अ, दहा बारा गावकरी इथे उपस्थित होते आणि त्यांनी हा बंधारा बांधायला आम्हाला मदत केली. त्यामुळे आमचं काम खूप झपाट्यानं आणि फास्ट झालं.
जो बंधारा पावसामुळे अडला होता तोच आता एन एस एसच्या विभागाने पूर्ण केलेला आहे. प्रहार डिजिटल करता दुर्गेश पिळणकर, रत्नागिरी.